नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 5 फेब्रुवारी 2026, 28 जानेवारी 2026ला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आकस्मिक असं दुःखद निधन झालं. महाराष्ट्र हळहळला. पवार कुटुंबियावर प्रचंड मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. अजितदादांचे सर्व चाहते दुःख सागरात बुडाले. सर्वांनाच दुःख झालं. महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटलांच्या नंतर अजितदादा नावाचं एक वादळ येऊन गेलं. दोन दादा या महाराष्ट्रामध्ये इतिहासात नोंद करण्यासारखं कर्तृत्व त्यांचं होऊन गेलं. अजितदादा हे विचाराने पुरोगामी, सेक्युलर, सर्वधर्म समभावी होते. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची वृत्ती होती. जातीवादी राजकारण त्यांनी कधीच केलं नाही. ते Sharad Pawar साहेबांच्या मुशीत तयार झालेले होते. त्यांच्यावर संस्कार, विचार तो पगडा होताच. ते जरी महायुतीमध्ये गेले असले, भारतीय जनता पार्टीसोबत काही कारणामुळे गेले असले, काय कारणाने गेले हे सगळ्या जगाला माहिती आहे, तरीसुद्धा दादांनी मात्र कधीही शिवशाहू फुले आंबेडकरांचा किंवा पुरोगामी विचार किंवा सर्वधर्मसमभावाच्या विचाराच्या संदर्भाने भूमिका घेताना कधीही काच कसर केली नाही किंवा कुठेही हायगई केली नाही. सातत्याने परखडपणाने त्यांच्या त्या भूमिका मांडल्या. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये गेले 3-4 महिने चर्चा विनिमय एकमेकात सुरू होता. अजितदादा त्या पद्धतीने पुढाकार घेऊन विशेष आवर्जून प्रयत्न करत होते. मी स्वतःही त्यांना 19 जानेवारी रोजी रोहितदादांच्यामुळे आमची बैठक झाली बारामती हॉस्टेलला पुण्यात, आणि तिथेही आमच्या चर्चा मी दादांच्या सोबतच्या ऐकल्या, दादांची भूमिका ऐकली. परंतु दादांच्या जाण्यामुळे ही सगळी समीकरणं बदलली. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये अजितदादांच्या पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल असतील किंवा छगन भुजबळ असतील, यांनी आम्हाला काहीच माहीत नाही आणि दादा काय बोलले होते आम्हाला माहीत नसल्यामुळे आम्ही काहीच सांगू शकत नाही. तटकरे म्हणाले, कोणता पक्ष कोणत्या पक्षात विलीन होणार असा त्यांनी प्रश्न केला. ते असंही म्हणाले की ज्यांना यायचे त्यांनी या, आम्ही NDAमध्ये आहोत, भाजपासोबत आहोत. छगन भुजबळ म्हणाले की आम्ही भाजपा जे सांगेल ते करणार, भाजपाच्या मर्जीनेच आम्ही वागणार, अशा पद्धतीचं विधान छगन भुजबळांनी केलं. प्रफुल्ल पटेल राष्ट्रीय अध्यक्ष होण्यासाठी बाशिंग बांधून होते, त्यांनी टिचकी मारूनही पाहिली परंतु ती फेल गेली. राष्ट्रीय अध्यक्ष कोण होईल त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संभ्रमावस्थेतून आता बाहेर यायला हवं असं माझं मत आहे. याचं कारण असं, आदरणीय Sharad Pawar साहेबांनी 60 वर्ष संसदीय राजकारणात घालवली. अविरतपणे पूर्णवेळ त्यांनी समाजकारण, राजकारण केलं, बेरजेचं राजकारण केलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा वैचारिक वसा आणि वारसा Sharad Pawar साहेबांनी आजपर्यंत चालवलेला आहे.
यशवंतराव चव्हाणांची जेवढी राजकीय कारकीर्द होती त्याच्यापेक्षाही जास्ती राजकीय कारकीर्द ही Sharad Pawar साहेबांची ठरलेली आहे. आज Sharad Pawar साहेब अजितदादा गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आलेले आहेत. पुन्हा एकदा त्यांनी या आव्हानाला आणि संकटाला सामोरं कसं जायचं याचा सारीपाट तयार केलेला आहे. पवार कुटुंबीय एकत्र राहिलं पाहिजे. पवार कुटुंबियांचे प्रमुख किंवा आधारस्तंभ हे पवार साहेब आहेत आणि म्हणून Sharad Pawar साहेब पवार कुटुंब एकत्र ठेवण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करतील आणि ते करायला हवेत. पवार कुटुंब हे महाराष्ट्रातले एक राजकारणातलं महत्त्वाचं कुटुंब आहे. त्यांना राजकीय वलय आहे. प्रादेशिक पक्ष महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशातले कुठलेही प्रादेशिक पक्ष बघा, त्यांना कुटुंबाचा आधार असतो. एका कुटुंबावर आधारित प्रादेशिक पक्ष बनलेले असतात आणि राष्ट्रीय पक्षांना त्याची अडचण बनलेली असते. भारतीय जनता पार्टीला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा अडथळा महाराष्ट्रामध्ये आहे. Sharad पवारांचा जो पक्ष आहे हा भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाला मोठा अडथळा आहे. तोच अडथळा अजितदादांचा सुद्धा भारतीय जनता पार्टीला होता. अजितदादा म्हणजे भारतीय जनता पार्टीला एक ओझच होतं एक प्रकारे. आणि म्हणून वेगळ्या प्रकारे सत्तेत असताना सुद्धा अजितदादांना त्रास देण्याच्या संदर्भामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत, आपण काढून बघू शकता. अजितदादा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायचेत म्हटल्यानंतर खूप खुश होते. मागच्या 2 महिन्यातलं जर अजितदादांचं बिहेवियर पाहिलं, त्यांची मनोगत पाहिली, त्यांची भाषणं पाहिली तर अजितदादा खुशीत होते की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार. परंतु नियतीला ते पाहलं नाही, दादा आपल्यातनं गेले. दादांचा घात होता की अपघात होता ते आगामी काळात ठरेल, कदाचित चौकशा नीटशा सर्वांगीण होणारही नाहीत. परंतु सर्वात आधी मी शंका व्यक्त केली होती की अजितदादांचा हा अपघात नसून घातपात आहे, असा मी संशय सर्वात आधी त्याच दिवशी व्यक्त केलेला होता. काहींना पटलं असेल, नसेल पटलं. Sharad Pawar साहेबांनी सांगितलं की हा अपघातच आहे. हे का सांगितलं Sharad Pawar साहेबांनी? अनेकांना पटलं नसेल कदाचित, परंतु आपण आठवा, गोपीनाथ मुंडे साहेबांचा अंत्यविधी होता त्यावेळेस अशाच पद्धतीने गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या घटनेची संशयास्पद चर्चा महाराष्ट्रभर आणि देशभर सुरू होती. प्रसारमाध्यमात तशा बातम्याही खूप आल्या होत्या. त्यामुळे मुंडे समर्थक प्रचंड संतापलेले होते, चिडलेले होते. त्यांच्या अंत्यविधीच्या दिवशी प्रचंड गोंधळ, गडबड, दगडफेक, राडा झालेला होता. अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या गाड्याही अडवल्या गेल्या होत्या. तशा पद्धतीचं वातावरण अजितदादांच्या अंत्यविधीच्या दिवशी होऊ नये ही कदाचित Sharad Pawar साहेबांची भूमिका असावी असं मला वाटतंय. आणि म्हणूनच पवार साहेबांनी त्याच्यावर संशय व्यक्त केला नाही. कारण अजितदादांच्या अंत्यविधीला महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ असेल, आमदार खासदार असतील, केंद्रीय मंत्री असतील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं 2-3 लाख लोक त्या ठिकाणी येणार होती, आली होती.
आणि एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये कुठेतरी असं काही विधान जर पवार साहेबांनी यदा कदाचित वेगळं काही केलं असतं तर तिथं गडबड गोंधळ झाला असता, काही अपरिमित घटनाही घडल्या असत्या. कारण अजितदादांचं जाणं कुणालाही पटलेलं नव्हतं, मानवलेलं नव्हतं. आयुष्यभर आपली वेळ पाळणारा नेता म्हणून ज्यांची ख्याती होती तो माणूस अवेळी आपल्यातनं निघून गेला. महाराष्ट्रामध्ये एक राजकीय पोकळी निर्माण झाली. पवार कुटुंब हा एक ब्रँड आहे महाराष्ट्रातला आणि आता हा ब्रँड चालवण्याची जबाबदारी पुढच्या काळामध्ये Sharad Pawar साहेबांचा जो विचाराचा वरचा राजकीय वारसा आणि वसा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा वारसा आहे, पुरोगामी विचारांचा जो वारसा आणि वसा आहे, हा पुढे घेऊन जाण्यासाठी खासदार सुप्रियाताई सुळे असतील, रोहितदादा पवार असतील, युगेंद्र पवार असतील, यांनी पवार कुटुंबियातनं आता पुढाकार घेण्याची गरज आहे. तुम्ही आता कच खाऊन चालणार नाही. युगेंद्र पवार, रोहितदादा पवार, तुम्ही महाराष्ट्रभर पिंजून फिरून युवकांच्या मध्ये गेलं पाहिजे. नवनवीन कार्यकर्ते तुम्ही आता जोडले पाहिजेत. पवार साहेबांचा विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, पुरोगामी विचाराचे जी काही पोकळी महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते ती पोकळी निर्माण होऊ द्यायची नसेल तर सर्वस्वी जबाबदारी रोहितदादा पवार, युगेंद्र पवार आणि सुप्रियाताई तुमची तिघांची आहे. सुप्रियाताईंनी राष्ट्रीय पातळीवर पवार साहेबांचा वसा आणि वारसा चालवला पाहिजे अशी अपेक्षा आहे आणि सुप्रियाताईंना ते जमतं सुद्धा. राष्ट्रीय पातळीवर ते चांगल्या पद्धतीने भूमिका बजावत आहेत, संसद गाजवत आहेत. सुप्रियाताई त्या ठिकाणी संसद रत्न सुद्धा 9-10 वेळा ठरलेले आहेत. संसदेतली कामगिरी त्यांची अतिशय उत्तम आहे आणि देशभरातल्या प्रत्येक राज्यातल्या सर्व पक्षांच्या नेत्यांशी त्यांचे अतिशय जवळचे संबंध पण राहतात आहेत. राज्य पातळीवर रोहितदादांनी पुढाकार घेऊन युगेंद्र पवार आणि तुम्ही दोघांनी युवा नेत्यांनी पवार ब्रँड म्हणून पुढे आलं पाहिजे. अनेक संकट कदाचित येतील, संघर्ष करावा लागेल तुम्हाला. संघर्षाला घाबरून तुम्हाला चालणार नाही, कशाची तमा न बाळगता. कारण पवार साहेबांचा जर तुम्ही आदर्श डोळ्यापुढे ठेवला असेल तर पवार साहेबांनी त्यांच्या 60 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये 30 वर्ष जवळपास विरोधात काढलेली आहेत, संघर्ष केलेला आहे. पवार साहेब कधी रडले नाहीत. पवार साहेबांनी सातत्याने कुठलंही आव्हान आलं तर सामना करण्याचं धाडस त्या ठिकाणी दाखवलं, पण लाचारी कधीच पत्करली नाही. हा पवार साहेबांचा गुण आपल्याला घ्यायचा आहे. आज पवार साहेब अजितदादा गेल्यानंतर पुन्हा उभे राहिलेत, पुन्हा तयार झालेत, पुन्हा लढतायत, पुन्हा पळतायत, लोकांना भेटतायत, ऐकतायत. पवार साहेब आव्हानांचा सामना करताना खचत नाहीत. हेच पवार साहेबांचं वैशिष्ट्य आणि तोच त्यांच्या कामाचा जो काय झपाटा आहे तो रोहितदादा पवार, युगेंद्र पवार तुम्हाला दोघांना घ्यावा लागेल. तुम्ही दोघांनी महाराष्ट्रातल्या कॉलेजमध्ये जावं लागेल, युवकांशी संवाद करावा लागेल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांशी जाऊन बोलावं लागेल.
संघटना बांधली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा टिकला पाहिजे, टिकवला पाहिजे. ती सर्वस्वी जबाबदारी ही तुमची आहे. तुम्ही पुढाकार घ्या. आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेत. सगळीच दुनिया अजून लाचार झालेली नाही. स्वाभिमानी लोक कुठेतरी आहेत, कुठेतरी अजून लोक विचारांना मानणारी आहेत. सगळीच लोक अजून विकली जाऊ शकत नाहीत आणि म्हणूनच हा देशाचा कसा तरी गाडा चाललेला आहे. 70-75 वर्ष हा जो देश चाललाय तो कुठेतरी चांगल्या लोकांच्यामुळे चाललाय. रोहितदादांची काल एक पोस्ट पाहिली फेसबुकला की राजकारणामध्ये फार वाईट दिवस आहेत, चांगल्या लोकांना दिवस राहिले नाहीत वगैरे अशा अर्थाची एक निराशाजनक खचून गेल्यासारखी पोस्ट रोहितदादांची मी फेसबुकमध्ये पाहिली. स्वाभाविक आहे तुम्हाला ते वाटणं की चांगली लोक किंवा इथे चांगुलपणा तुम्हाला राजकारणात दिसत नाही, पण तो निर्माण करावा लागेल. राजकारणामध्ये धंदेवाईक लोक कुठेतरी येतील, कुठेतरी अपप्रवृत्तीच्या शक्ती येतील आणि सक्रिय होतील. त्याचं कारण असं, जेव्हा सज्जन निष्क्रिय असतात ना तेव्हा दुर्जन सक्रिय होतात. सज्जनांनी सक्रिय होणं, मग ते गाव पातळीवर असेल, तालुका पातळीवर असेल, शहराच्या पातळीवर असेल, राज्याच्या पातळीवर असेल, सर्व सज्जन शक्ती, सर्व सज्जन सत्प्रवृत्तींनी त्या ठिकाणी सक्रिय होण्याची गरज आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा पुन्हा बांधला पाहिजे, संघटनात्मक बांधणी केली पाहिजे आणि कार्यकर्त्यांची निर्मिती फक्त शिबिरातनं होऊ शकते किंवा कृती कार्यक्रमातनं होऊ शकते. फ्लेक्सवरून कार्यकर्ते येऊ शकत नाही किंवा लाभार्थ्यांचं संघटन होऊ शकत नाही. अनेक लाभार्थी असतात, लाभार्थ्यांना पक्ष नसतो, ते सत्तेच्या जवळ राहायचा फक्त प्रयत्न करत असतात. लाभार्थ्यांना सत्ता हवी असते म्हणून ते इकडून तिकडे, तिकडून इकडे जात असतात. Sharad Pawar साहेबांच्या मनात एकच गोष्ट आहे की पुरोगामी विचार टिकला पाहिजे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे आणि तो विचार टिकवण्यासाठी महाराष्ट्रातला जो पवार ब्रँड आहे, जो भारतीय जनता पार्टीला संपवायचा आहे, हा पवार ब्रँड महाराष्ट्रातला संपवण्यासाठी किंवा ठाकरेंचा सुद्धा ब्रँड, ठाकरे ब्रँड संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टी RSSने कंबर कसलेली गेल्या काही वर्षापासून. आणि म्हणून या दोन्ही पक्षात फूट पाडली, कुटुंब विभागून टाकली, पक्ष फोडले, अजूनही सुप्रीम कोर्टाचा निकाल येत नाही आणि म्हणून लढावं लागेल. ममता बॅनर्जीकडे आपण पाहिलं पाहिजे. पश्चिम बंगालमधून ममता बॅनर्जी ज्या तडफेने, ज्या आक्रमकतेने अंतकरणापासून त्या ठिकाणी संघर्ष करतात, भारतीय जनता पार्टीला दोन हात करतायत, तो मॉडेल, ते आदर्श महाराष्ट्रात आपल्याला उभं करावं लागेल. आणि याच्यासाठीच रोहितदादा पवार, युगेंद्र पवार तुम्ही एकत्रितपणे पुढं आलं पाहिजे, लोकांची दुखणी ऐकली पाहिजे, संघटना बांधली पाहिजे. सुप्रियाताई आणि तुम्ही तिघांनी मिळून एक विचार करा, कच खाऊ नका. तुम्ही कच खाल्ली तर ती अजितदादांना आवडणार नाही, पवार साहेबांना आवडणार नाही. रोहितदादा, मला असं वाटतं मी साक्षीदार आहे, अजितदादांनी तुम्हाला जबाबदारी घेण्यासंदर्भात स्पष्टपणाने 2 वेळा 4 वेळा सांगितलेलं होतं.
तुम्हाला जबाबदारी घ्यायचीच होती आणि अजितदादांनी तुम्हाला आशीर्वाद दिलेला होता, याचे साक्षीदार आम्ही आहोत. पवार साहेबांचं छत्र तुमच्या पाठीशी आहे, तो विचार आहे. पवार नावाचा ब्रँड महाराष्ट्रात पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये विरोधकांची पोकळी असेल किंवा शिवशाहू फुले आंबेडकर पुरोगामी विचाराची पोकळी असेल, ते भरून काढण्यासाठी पवार ब्रँड टिकला पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी वाजलीच पाहिजे, ती वाजवली पाहिजे. याच्यासाठी आपण सगळेजण सक्रिय होऊया. तुम्हाला काय वाटतं हे नक्की आपण व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये सांगा. सर्व समविचारी संस्था, संघटना, पुरोगामी चळवळीच्या लोकांनी छोटे मोठे मतभेद विसरून एकमेकावर संशय न घेता आपण प्रामाणिकपणे पुढे आलं पाहिजे. Sharad Pawar साहेबांच्या डोक्यातली जी काय समीकरण आहेत राजकीय, ती पुढे येतीलच आपल्या, परंतु शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे, पुरोगामी विचार टिकला पाहिजे. याच्यासाठी पवार कुटुंबियांनी आता मागे न पाहता, खचून न जाता पुढं आलं पाहिजे. संघर्षाला तयार राहा, महाराष्ट्र तुमच्या सोबत राहील. धन्यवाद.